माझं नाव शिवाजी खंडू माळी. मी खानदेशातून पुण्यात आलेलो आहे. वयाच्या 23व्या वर्षी मी पहिल्यांदा पुण्यामध्ये आलो. त्यावेळेस मला पहिल्यांदा वाटलं की आपण बिझनेस करावा आणि 1981 साली मी आणि माझे साडू, ते टाटा मोटर्समध्ये त्यावेळच्या टेल्कोमध्ये ते कामगार होते. त्यांची बेसिकली इच्छा होती आणि त्यांना जोडीदार हवा होता. मी त्यांचा पार्टनर झालो आणि आम्ही त्यावेळेस हा बिझनेस चालू केला. बिझनेस सुरू झाला आणि 85ला आम्ही चिंचवड MIDCमध्ये जागा घेतली आणि त्यावेळेस जनता बँकेकडनं आम्ही कर्ज घेतलं 8 लाख रुपये आणि हा जो टूलरूम इंडस्ट्री आम्ही चिंचवड MIDCमध्ये चालू केली. ह्या व्यवसायात येताना सुरुवातीला घरामध्ये तसं कोणी बिझनेसचं ॲटमॉस्फिअर नव्हतं. माझे आईवडील न शिकलेले होते, पण मला वाचनाची आवड होती आणि वेगवेगळ्या यशस्वी माणसांची जीवनचरित्र वाचणं हा माझा छंद होता आणि त्याच्यातून ह्या उद्योगाचं विस्तारीकरण सुरू झालं. त्या काळामध्ये आजच्यासारख्या फॅसिलिटीज तर त्यावेळेस नव्हत्या. कर्ज मिळणंसुद्धा अतिशय डिफिकल्ट बाब होती आणि आजच्यासारख्या त्यावेळेस खाजगी बँका नव्हत्या, कोऑपरेटिव्ह बँका पण फार मर्यादित होत्या. परंतु आमचा योग चांगला की आम्हाला जनता बँकेच्या आम्ही संपर्कात आलो. त्यावेळेस जनता बँकेचंही स्वरूप फार छोटं होतं. चिंचवड स्टेशनला आता तो रोड पण नाही आहे, जुना जो मुंबई पुणा हायवे होता, तिथं एक मेंगलोरी कौलाची एक छोटीशी बंगल्यावजा इमारत होती आणि त्यातमध्ये जनता बँक होती. आणि त्या बँकेत ज्यावेळेस मी अप्रोच झालो आणि माझी रिक्वायरमेंट सांगितली, बँकेने आमचा थरोली त्यावेळेस जाणून घेतलं काय नक्की करू इच्छितो, आमचं बॅकग्राऊंड ते सगळं समजून घेतल्यानंतर त्या काळी आम्हाला 8 लाख रुपये जनता बँकेने कर्ज मंजूर केलं. आज ती रक्कम छोटी वाटते, पण त्यावेळच्या कंटेस्टमध्ये जर पाहिलं तर ती फार मोठी रक्कम होती. 91 नंतर मॉडर्नायझेशन झालं, अर्थव्यवस्था खुली झाली, त्याच्यामुळेही जे आहे इंडस्ट्रीला बऱ्यापैकी सपोर्ट यायला लागला. बाहेर कामं जी ऑफलोडिंगची जी कामं आहेत त्यांचं प्रमाण वाढलं आणि तो जो एक काळ होता 5-6 वर्षाचा, तो अतिशय त्रासाचाही काळ होता. कारण कर्ज, कर्जाचे हप्ते आणि स्वतःचं जीवनचरित्र चालवणे. तर ते 5 वर्ष जे लोन फेडण्याचा पिरियड होता त्या पिरियडमध्ये अतिशय त्रासही झाला, समस्याही आली आणि मी माझं जे सुरक्षित नोकरीचं क्षेत्र सोडून ह्या बिझनेसमध्ये आलेलो असल्यामुळे साहजिक आहे सगळ्यांनीच मला त्या काळामध्ये विरोध पण केलेला होता. कारण माझं बेसिक एज्युकेशन जर आहे ते डिप्लोमा सिव्हिल आहे आणि मी गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला पण लागलो होतो आणि ते सोडून मी या फील्डमध्ये आलो. पेन्शनची नोकरी होती, त्यामुळे साहजिक आहे संपूर्ण म्हणजे समाजामध्ये, नात्यामध्ये, घरातून माझ्या त्या कृतीला त्यावेळेस विरोध झाला. परंतु मी माझ्या विचारांवर ठाम होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं माझी मिसेस, तिने त्यावेळेस विरोधाचा सूर अजिबात लावला नाही. तिने पूर्णपणे सहकार्य केलं आणि त्या पिरियडमध्ये बरेच अडचणी पण आल्या, आर्थिक अडचणी आल्या, पण तिने त्या अडचणींचा कधी बाऊ केला नाही किंवा त्याच्यावरनं मी डिस्करेज होईल असं काही केलेलं नाही. आणि तिचा सपोर्ट असल्यामुळे मी फुल पूर्णपणे बिझनेसवरती कॉन्सन्ट्रेशन करू शकलो. तो व्यवसाय करत असताना मला मग चायनाची ऑर्डर मिळाली, तैवानची ऑर्डर मिळाली, बांगलादेशची ऑर्डर मिळाली, इंडोनेशियाची ऑर्डर मिळाली आणि व्यवसाय मग नावारूपाला आला. मी ज्या मशीन्स बनवत होतो त्या मशीन्स दुसऱ्यांसाठी बनवत होतो. पुढे माझी मुलगा जो आहे तोही BE झाला आणि तो बिझनेसमध्ये मला असिस्ट करायला लागल्यानंतर त्याने मग मला पुन्हा सुचवलं की आपण दुसऱ्यांसाठी मशीन बनवतोय तर त्याच मशीन वापरून आपण तेही प्रोडक्शन चालू करू शकतो. पर्टिक्युलरली ज्या फाउंड्री उद्योगाला लागणाऱ्या स्लीव्ज आहेत, एक्झोथर्मिक, नॉन एक्झोथर्मिक स्लीव, त्या स्लीव मॅन्युफॅक्चरिंगचं आता तिसरं युनिट आम्ही संतोषनगर वाकी इथं चालू करतो आहे. आणि वेळोवेळी जे जनता बँकेने सहकार्य केलं, आता त्या युनिटसाठी पण जनता बँकेने मला पूर्णपणे सहकार्य केलं आणि जवळ 5 कोटीचं कर्ज माझं मंजूर होऊन आता पुढच्या महिन्यामध्ये तिथेही प्रोडक्शन चालू होतं आहे. माझ्या हा जो काही प्रवास आहे, बिझनेसचा जो प्रवास आहे, 44 वर्ष मी बिझनेसमध्ये आहे आणि ह्या टोटल प्रवासामध्ये मला जनता बँकेने पूर्णपणे साथ दिलेली आहे. जनता बँकेचं जर आपण एक वैशिष्ट्य जर सांगायचं म्हटलं आपण, तर बँक ही कौटुंबिक विचारसरणीची आहे. त्या बँकेमध्ये तुम्हाला तुमची जी अडचण आहे ती अडचण ते स्वतःची अडचण समजतात, समजून घेतात आणि समजून घेऊन बँकिंगचे रूल पाळून काय मार्ग काढता येईल. ब्रँच मॅनेजरच्या लेवलला समजा एखाद्या वेळेस डिसिजन घेता येत नसेल तर हेड ऑफिसला सामील करून घेणार, जॉईंट मीटिंग होणार, समजून घेणार, समस्या समजून घेणार, त्याच्यातून आपण बाहेर कसं पडू शकतो. आपल्यात तो जर कॉन्फिडन्स असेल तर बँक नेहमीच तुमच्या पाठीशी उभी राहते. माझा 44 वर्षातला अनुभव आहे की बँकेने तुमच्याकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोनच असा आहे की तुमचा विकास त्याच्यातून बँकेचा विकास. माझा अनुभव आहे इतक्या वर्षातून की अनेक ब्रँच मॅनेजर आलेत, पण त्यांची एक संस्कृती आहे, ट्रान्सफर ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे इतकी उत्कृष्टपणे झालेली असते, आपल्याला माहीतसुद्धा नसतं. एक ब्रँच मॅनेजर जाताना दुसऱ्या ब्रँच मॅनेजरला पूर्ण इन्फॉर्मेशन देऊन गेलेला असतो आणि दुसरा ब्रँच मॅनेजर टेकओव्हर करतो ना, त्याला असं वाटत नाही की हे नवीन आलेले आहेत. इतकी इन्फॉर्मेशन तुमची ऑलरेडी त्यांच्याकडे असते आणि त्याच्यातूनच सहकार्य जे आहे ते वृद्धिंगत होतं. डेफिनेटली भारतीय संस्कृती जी आहे ना, या संस्कृतीमध्येच मॅनेजमेंट आहे. तुम्ही जर बघितलं आपले जे पूर्वापार चालत आलेले ग्रंथ आहेत, वेद आहेत किंवा कौटिल्यांचं अर्थशास्त्र आहे, रामायण आहे, महाभारत आहे, हे प्रत्येक जे ग्रंथ आहे ते तुम्हाला शिकवत राहतात. जीवन जगण्याची कला पण शिकवतात. तुम्ही उद्योग व्यवसायी असेल तर तो कसा करावा त्याचं पण त्याच्यामध्ये, म्हणजेच चांगल्या दिवसानंतर वाईट दिवस येतातच, पण वाईट दिवसानंतर सुद्धा चांगले दिवस येतात, हे आपल्याला ह्या दोन ग्रंथातून कळतं. आणि या दोन ग्रंथातून तुम्हाला अजून एक जे काही मुख्य गोष्ट कळते ते प्रिन्सिपल्स, तत्व. रामायण काळातले तत्व थोडीशी लिबरल झाली महाभारत काळामध्ये, पण सत्याचा मार्ग आणि जो सशक्त आहे त्याने अशक्त जे आहेत, वीक जे आहेत त्यांना सांभाळणे, त्यांना पुढे आणणे. रामाने जर तुम्ही बघितलं तर ह्युमन मॅनेजमेंट जे आहे, रिसोर्सेसचं युटिलायझेशन जे आहे ते रामायण काळामध्ये तुम्हाला अतिशय उत्कृष्टपणे बघायला मिळतं.
आत्मनिर्भर भारत ही जी योजना माननीय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणलेली आहे. आत्मनिर्भर भारत ही जी योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणलेली आहे, अतिशय उत्कृष्ट योजना आहे. वेगवेगळे सरकार बघितलेत, देश एक विशिष्ट गतीने प्रवास तर करणारच आहे. असं होऊ शकत नाही की स्टँडस्टील तर कधी राहणार नाही, बदल हा होत राहणार आहे. प्रश्न आहे कुठल्या गतीने आपण प्रगती करतोय. आत्मनिर्भर भारत ह्या योजना ही गेमचेंजर योजना आहे. तुम्ही जर बघितलं ह्या या योजनेने फक्त स्वावलंबी बना एवढंच त्याच्यामधलं हे नाही आहे, तर कृषी क्षेत्र, R&Dचं क्षेत्र, डिफेन्स सेगमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर सेगमेंट, ह्या प्रत्येक सेगमेंटमध्ये ज्या गतीने कामं व्हायला लागलीत त्याचा परिणाम जो आहे तो व्यापार, इंडस्ट्री दोघांना त्याचा फायदा झाला आहे की प्रत्येक खेड्यामध्ये ड्रोन हा स्त्रियांनी चालवा, कमी शिक्षण असलं तरी चालेल, त्यातून रोजगाराची निर्मिती होणार आहे. नोकरी मागणारं होण्यापेक्षा नोकरी देणारं झालेलं कधीही चांगलं. आता नोकरीचा देणारं होण्यासाठी असं नाही की तुम्ही उद्योगपतीच झाले पाहिजे. तुम्ही स्वतःला ओळखा, तुमची आवड जी आहे ती नक्की कशात आहे आणि ते जे तुमचं नेचर आहे त्या नेचरनुसार तुम्ही व्यवसाय निवडा, व्यापार निवडा किंवा मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये तुम्ही या. पण ते जे ध्येय आहे तुमचं, पहिल्यांदा तुम्ही स्वतःला ओळखलं, कशात तुम्हाला रस आहे, इंटरेस्ट आहे. कारण जी गोष्ट तुम्हाला आवडते ना त्या गोष्टीतून एक गोष्ट 100% घडतं की तुम्हाला ध्येयाला अचीव करायला तुम्हाला किती त्रास असू द्या, दुसऱ्यांच्या इच्छेने ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट करता तर येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याला तुम्ही थांबता आणि मागे वळून पाहता. ज्याने तुम्हाला ते करायला लावलेलं आहे त्याच्या गायडन्सची तुम्ही अपेक्षा करता. एखादी गोष्ट तुम्ही करायला सुरुवात करतात, एखादा व्यवसाय करायला सुरुवात करतात, तर त्यात येणाऱ्या अडचणींवरती मात करणं तुम्ही स्वतःची जबाबदारी समजता आणि मग त्याच्यातून तुम्ही सोल्युशन पण काढता, कारण ती तुमची आवड आहे. तुम्हाला कोणी बाय फोर्स त्या याच्यात आणलेलं नाही आहे. आणि जर तुम्ही व्यापार उद्योग क्षेत्रात येणार असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, अकाउंट्स हा जरी तुमचा सब्जेक्ट नसला तरी एक बेसिक अकाउंट्स समजून घ्या, परीक्षेच्या दृष्टीने नाही, उद्योग व्यापाराच्या दृष्टीने, तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने, नफा तोटा जे एक नॉर्मल बॅलन्स शीट जे आहे ते तुम्हाला कळलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही दुसऱ्याला रोजगार देऊ शकेल. ते एक तुम्हाला एक वेगळं समाधान त्याच्यातून मिळणार आहे. आर्थिक प्रगती तर तुमची होईलच, तुमच्या कुटुंबाचीही होईल, पण देशालाही त्याचा हातभार लागेल. अमृत महोत्सवी वर्षाच्या मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार, धन्यवाद.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.